आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे या तालुक्यातील नेते भगीरथदादा भांगे या सगळ्यांची काय नावं या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले ग्रामस्थ साहेबराव अण्णा पावडे, आज आपण या ठिकाणी तुमच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आपण आलो. हेतू कसा आहे ताई, त्यावेळेला उमेदवार कोण, प्रणितीताई शिंदे का कोण ह्याच्यापेक्षा लोकांची जी धारणा आहे की मोदी आणि फडणवीसला विरोध. कारण वस्तुस्थिती अशी आहे की मस्तपैकी त्यांनी आपली बोटं आपल्या डोळ्यात घेतली. कसं तर 65 वर्षाच्या वरच्या माणसाला काय शेतकरी कुठले पण असतात, कोणती किसान योजना ही राबवली. पण त्याची वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्यक्षात त्याचा अभ्यासच तुम्ही केला. एक 65 वर्षाचा माणूस घरात माणूस असतो, त्या कुटुंबात साधारण माणसं किती असते? 65 वर्षाच्या माणसाच्या घरात एकच माणूस असतो असं तर नाही, निदान त्या घरात एक 7-8 तर माणसं असतील. मग 8 माणसाला वर्षाला कापडं किती लागते? त्या कापडाच्या किमतीचा हिशेब काढून जर त्याला GST लावली तर तुमचं 6,000 रुपये कुठे गेलं मला सांगा. आता काय जण म्हणते ती खताची, अरे ही बाकीच्या गोष्टीच गौण आहे त्या. त्यामुळं आणि प्रत्येक जाती धर्मात भांडणं लावणं, घराघरात भांडणं लावणं हा एक कलमी कार्यक्रम असणारा तुम्ही आणि म्हणून करता आपण सगळ्यांनी आता म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्या मनातच आहे, तर मी फक्त म्हणून दाखवणार आहे एवढं की कुणाला वाटतंय बाबा हाताला मत द्यायचं नाही, असं एक जण मला सांगा पाहिजे. हे सगळी येणार आहे. आता तुमचं कसं आहे, तुम्ही असता नेते लोक, खालच्या लोकांना तुम्हाला जरा हे असतं, कारण तुमच्या कडाला गोतावळा एवढा मोठा असतो की तुम्हाला उमजून देत नाही. आता ह्या पुढारी कोण गल्ली गल्ली जाऊन तुमचा प्रचार करणार आहे मला सांगा, तुमच्या बरोबर असणार आहे. पण ज्या वेळेला तुमच्याकडे असते त्यावेळेला ही कडेची माणसं तुम्हाला बाकीच्या खालच्याला मिळून देत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खालच्या माणसाला जी तळागाळात काम करतोय, जी उद्या मतदारापर्यंत पोहोचणार आहे आणि तुम्हाला मतदान करणार आहे, तो माणूस तुमच्यापर्यंत ती स्वाभिमानी असतो आणि तो येत नसतो ना, आला तरी तो त्याच्या मापानं राहतो. पण ही तुमच्याकडे जी चांडाळ चौकडी असते ती मात्र ह्यांना उमजून देत नाही आणि तुमचंही लक्ष त्यांच्याकडे असतं. उदाहरण सांगतो, तुम्हाला राग येईल, मी हा प्रस्तावाचा माणूस, मला काय कुणाला घेणं नसतं देणं नसतं, मला योग्य वाटते ती करणारापैकी मी आहे. गेल्या वेळेला तुम्ही या भैरवनाथाच्या शनी मंदिरात आपला कार्यक्रम झाला मागच्या वेळेला, त्यावेळेला तुम्ही काय तर आम्हाला आश्वासन दिलं. मग मी पुन्हा 8 दिवसानं तुम्हाला फोन केला, तुमच्या PAनं फोन घेतला. मग आता ती फोन तुमच्यापर्यंत पोहोचला का ना पोहोचला, मग ही दोष PAचा का पुढाऱ्याचा, ही सुद्धा आम्हाला कळायला नाही. कृपया तुम्ही खालच्या माणसाकडे लक्ष द्या. आम्ही म्हणत नाही तुमच्या गल्लीतले ओळखी की त्यांना तुम्ही लांब धरायला, कारण त्याशिवाय तुम्हाला बी शोभा नाही. पण खालच्या लोकांचा तुम्ही जरूर विचार करावा. आणि ही गाव तुम्ही जरी म्हणला तर तुमच्यामुळे जरी समजा आम्ही नसलो तरी मोदी आणि फडणवीससाठी आम्ही मतही 100% काँग्रेसला देणार आहे, यात काही वाद नाही. पण नेत्यांनी किंवा उमेदवारांना सुद्धा खालच्या लोकांचा जरूर विचार करावा, त्यांच्या गाठीभेटी घ्याव्या. कारण बराचसा अनुभव मला येतो की पुढाऱ्याला फोन केला की PA देता येतं, म्हणजे वैयक्तिक तुमचंच नाही, पण बरेचसे पुढाऱ्याला अशी सवय आहे की त्या PAनं फोन सांगतो का नाही ही बी माहिती नाही, किंवा ती चालतो ही बी काय कळत नाही. वस्तुस्थिती अशी आहे, तर तुम्ही आजपर्यंत शिंदे साहेबांना त्या गावात कधीही मतदान कमी झालेलं नाही. त्या गावात आजपर्यंत ही आहे एखाद्या काळात मी तुमच्याकडे अशी मागतो, त्या गोष्टी किंवा या भागात परिसरात आपल्या हो म्हणजे.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.